शिंदेंच्या शिवसेनेचे नेते Ramdas Kadam यांनी दसरा मेळाव्यापासून Uddhav ठाकरेंवर गंभीर आरोपांची मालिका सुरू केली आहे. Balasaheb ठाकरेंच्या निधनानंतर त्यांचा मृतदेह दोन दिवस घरात का ठेवला होता, असा प्रश्न विचारत Ramdas Kadam यांनी थेट उद्धव ठाकरेंना उत्तर देण्याचं आव्हान दिलेलं. यासोबतच ठाकरेंवर खालच्या पातळीत टीकाही केली होती. कदमांच्या सर्व आरोपांवर बोलणं उद्धव ठाकरेंनी टाळलंय. गद्दार आणि नमक हरामाला उत्तर देत नाही असं म्हणत ठाकरेंनी कदमांच्या आरोपांना उत्तर देण्यास टाळलंय. ठाकरेंनी वापरलेल्या शब्दांनंतर Ramdas कदमांनी उद्धव ठाकरेंवर पुन्हा एकदा हल्लाबोल केला. उद्धव ठाकरेच नमक हराम आणि गद्दार असल्याचं Ramdas Kadam म्हणाले.
अजून एक Narkotest होणं गरजेचं आहे. सन दोन हजार त्र्याण्णव मध्ये Ramdas Kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. एकोणीसशे त्र्याण्णव ला एकोणीसशे त्र्याण्णव ला Ramdas Kadam यांनी स्वतः Ramdas Kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील Narkotest मध्ये आलं पाहिजे.
माझी पत्नी दोन स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यामुळे मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेले माझ्या हात आहेत. माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ॲडमिट होतो तिथे. मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये रूम घेऊन.